नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, आंतरराष्ट्रीय बाजार समित्यांमध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव 11.5 ते $12 प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आता खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा येत असल्या कारणास्तव आपल्याला एप्रिल महिन्यात सीबॉटवर सोयाबीनचा बाजारभाव हा $12.50 प्रतिबुशेल्स पर्यंत जाताना दिसणार आहे. आता कुठेतरी याचाच फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला मिळणार, यामुळे देशामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार. तसंही बघायला गेलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. आणि ही जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ना, तर ही सोयाबीनची बाजारभाव पातळी एवढी खालच्या स्तराला की याच्या खाली सोयाबीनचा भाव हा जाऊ शकतच नाही. याचा अर्थ इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव वाढणार की घटणार या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आहे की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार. मग का व किती? तर बघा, आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी व दुसरीकडे देशामध्ये सोयाबीनची विक्री सध्या 1,40,000 ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान, बरोबर आहे. आता ही विक्री तुम्हाला माहिती आहे की एप्रिल महिन्यात सुरुवातीला 1,25,000 क्विंटल, तर एप्रिल महिना संपता संपता 1 लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे आणि यामुळे आपल्याला मागणी व पुरवठ्यात तफावत दिसणार. यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार. ही सुधारणा कमीत कमी 200 रुपयाची असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे एप्रिलच्या सुरुवातीला सोयाबीनचा भाव 4600 पार आणि एप्रिल महिना संपता संपता भाव 4800 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 4600चा भाव मिळाला की 50% सोयाबीनची विक्री करा, 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.